नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. काहीही केलं तरी पोटाची चरबी काही कमी होत नाही आहे हे म्हणणाऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. पोट कसं कमी करायचं यावर तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितलेले असतील, पण आजचा साधा सोपा तुम्हाला मी ज्या काही टिप्स सांगणार आहे तर त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. बेली फॅटवर मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, बेली फॅट लॉस ड्रिंक्सवर बनवलेले आहेत, तर तेही तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांपर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी की ज्यांना पोट कमी करण्याची गरज आहे. तर आता 7 टिप्स कोणत्या आहेत ते सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे कॅलरी कंट्रोल. आता कॅलरी कंट्रोल हा कसा ठेवायचा, तर तुमच्या कितीही आवडीचा पदार्थ असो, कोणताही पदार्थ असो, पोर्शन साईज तुम्हाला कंट्रोल करूनच खावा लागेल. लोकं काय करतात युज्वली, डाएटचाच पदार्थ आहे हे, सॅलडच आहे म्हटल्यावर भरपूर खा, असं नाही. एक वाटी तर एकच वाटी खायचं. आता कितीही खा म्हटल्यानंतर किती भरपूर यामध्ये फार फरक पडतो. आणि कॅलरी आपण थोडं खाल्लं म्हणजे काय, तर एक समोसा आणि बऱ्यापैकी एक मोठा वाटी सॅलड खाल्लं तर यामध्ये कॅलरी कंट्रोलमध्ये फरक पडणार आहे, यामध्ये पोर्शन साईजमध्ये फरक पडणार आहे, याचा कॅलरी काउंटमध्ये फरक पडणार आहे. तर या सगळ्याशी निगडीत ज्या काही गोष्टी असतात की तुम्ही काय खाताय, किती खाताय, यामध्ये पोर्शन कंट्रोल ठेवणं फार महत्त्वाचं आहे. काय खाता हे मी नेहमी सांगत असतेच की काय खावं, पण नेमकं ते किती खायचं हे सुद्धा मी सांगत असते. तर याला म्हणतात कॅलरी कंट्रोल, कॅलरी काउंट किंवा पोर्शन कंट्रोल. कोणतंही पदार्थ जर तुम्ही तो प्रमाणामध्ये खाल्ला तरच त्याचे बेनिफिट तुम्हाला मिळतात हे मी नेहमी सांगत असते. त्यामुळे डाएट करताना तुम्ही कॅलरी काउंट हा तुमचा ठेवलाच पाहिजे, तुम्ही पोर्शन हा तेवढ्या प्रमाणामध्येच घेतला पाहिजे, तरच बेली फॅट कमी व्हायला मदत होते. दुसरा मुद्दा, तुमच्या आहारामध्ये प्रोटीन्स वाढवा. आता प्रोटीन म्हणजे काय, तर एक्सटर्नल सप्लिमेंट घ्यायची गरज आहे का, तर अजिबात नाही. आपल्या जे रोजच्या आहारामधले आहेत जसं डाळी, उसळ, स्प्राऊट, दही, ताक, अंडी हे तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकता. जर तुम्ही प्रोटीनचा पोर्शन वाढवलात म्हणजे तुमच्या डाएटमध्ये नाश्त्याला, दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात, मधल्या वेळेस जर तुम्ही हा प्रोटीनचा पोर्शन तुमचा वाढवला तर मसल मास मेंटेन राहतं आणि यामुळे बेली फॅट कमी व्हायला मदत होते. आता तिसरा मुद्दा, तुमच्या रोजच्या जेवणामध्ये प्रोबायोटिक असलंच पाहिजे. प्रोबायोटिक म्हणजे काय, तर गुड बॅक्टेरियाज जे पोटामध्ये आपल्याला व्यवस्थित फूड डायजेस्ट करायला मदत करतात. तर दही किंवा ताक हे उत्तम प्रोबायोटिक आहे आणि सध्या तर उन्हाळा चालू आहे, त्यामुळे तुमच्या रोजच्या जेवणामध्ये एक वाटी दही किंवा एक ग्लास ताक हे असलंच पाहिजे. यामुळे डायजेशन सुधारतं आणि पोटाची चरबी कमी व्हायला मदत होते. प्रोबायोटिक हे उत्तम काम करतं बेली फॅट लॉस करण्यासाठी. त्यामुळे लक्षात ठेवा, दही किंवा ताक हा तुमच्या रोजच्या जेवणाचा विषय असलाच पाहिजे. हा झाला तिसरा मुद्दा किंवा तिसरी टीप. आता चौथी टीप काय, तर फायबर्सने जेवणाची सुरुवात करा. म्हणजे काय, आपण जेवताना काय करतो, आधी आपल्याला आवडतात ते पदार्थ खाऊन घेतो. नाही, जेवायच्या आधी तुमचं पोट भरलेलं राहावं, बाकीचं जेवण खूप कमी जावं, यासाठी जेवणाची सुरुवातच सॅलेडनी करायची. आता ही एक फार छान आणि सोपी टीप आहे, कारण जेव्हा तुम्ही सॅलेडनी सुरुवात करता, फायबरनी सुरुवात करता, तुमचं पोट ऑलरेडी भरलेलं राहतं आणि बाकीचे जे पदार्थ आहेत सगळे हे तुम्हाला कमी जातात. तसंही आपण पोर्शन कंट्रोल घेणारच आहोत, म्हणजे कॅलरी काउंट हा कमी झालाच पाहिजे, त्याशिवाय बेली फॅट कमी होत नाही. आणि म्हणूनच पोट भरायचं असेल, कमी खाण्यामध्ये सुद्धा जर पोट भरायचं असेल तर तुमच्या जेवणाची सुरुवात ही फायबर्सने करा, सॅलेडच्या बाउलने करा. जेवणाच्या आधीच सॅलेड खायला सुरुवात करा, सॅलेड भरपूर खा आणि मग बाकीचं जेवण जेवा. भाजी, आमटी, पालेभाज्या हे सुद्धा तुमच्या डाएटमध्ये भरपूर घ्या. यामुळे सुद्धा फायबर तुमचा काउंट वाढेल, तंतुमय पदार्थ वाढतात आणि यामुळे सुद्धा बेली फॅट लवकर कमी व्हायला मदत होते, पोट भरलेलं राहतं आणि पचन चांगलं होतं. आता हा झाला चौथा मुद्दा किंवा चौथी टीप. पाचवी टीप काय, तर भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यायचं. बेली फॅट किंवा कोणतंही शरीरावरचं फॅट कमी करायचं असेल तर पाणी पिण्याशिवाय पर्याय नाही, कारण आपल्या बॉडीमध्ये 70% हे पाणी असतं आणि बॉडी जर हायड्रेटेड राहिली तरच फॅटचं काय म्हणू आपण त्याला, एक विघटन जे आहे हे लवकर करता येतं, म्हणजे ही चरबी ही लवकर बर्न व्हायला मदत होते. आणि म्हणूनच 3 लिटरपर्यंत दिवसभरात पाणी प्या, 1.5 लिटरच्या 2 बाटल्या भरून ठेवा आणि त्या दिवसभरात संपवायच्याच. तर हे तुम्हाला अगदी साधा सोपा उपाय आहे. यामुळे भूक कमी लागते, पचन चांगलं होतं, पोट साफ होतं, weight loss होतो, चरबी कमी होते, स्किन चांगली राहते. अजून काय पाहिजे? तर 3 लिटरपर्यंत पाणी प्यायला सुरुवात करा. तुमचं शरीर हायड्रेटेड राहिलं तरच फॅट लवकर बर्न होणार आहे, हे नक्की लक्षात घ्या. तर हा झाला पाचवा मुद्दा. सहावा मुद्दा, जेवणानंतर अर्ध्या तासांनी बडीशेप आणि ओव्याचं पाणी नक्की घ्या. आता यामध्ये काय करायचं आहे, तर 1 ग्लास पाणी उकळायला ठेवायचं, यामध्ये अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा घालायचा आणि हे पाणी उकळायचं 1-2 मिनटं आणि मग ते गाळून प्यायचं. जेवणानंतर रोज अर्ध्या तासाने, दुपारच्या किंवा रात्रीच्या, तुम्ही हे बेली फॅट लॉस ड्रिंक घेऊ शकता. यामुळे खूप चांगलं पचन होतं. जे खाल्लेले तुम्ही पदार्थ असतात ते फॅटमध्ये कन्वर्ट न होता ते एनर्जीमध्ये कन्वर्ट होतात. खूप कमी पोर्शन हा फॅटमध्ये जातो आणि म्हणूनच तुमचा बेली फॅट कमी व्हायला मदत होते. तर हे नक्की करून बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. बडीशोप, ओवा हे आपल्या घरी नेहमी असतं, त्यामुळे रोज ताजं करायचं, रोज घ्यायचं आणि साधारण जेवणानंतर अर्ध्या तासाने हे नक्की घेऊन बघा. अजूनही मी बेली फॅट लॉस ड्रिंक्स चा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अजूनही काही खूप जास्त वेगवेगळे ड्रिंक्स मी दिलेले आहेत, तर तेही तुम्ही घेऊन बघा, त्याचाही तुम्हाला खूप छान फायदा होईल. पण बडीशोप आणि ओवा या दोन्हीमध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे हे तुम्हाला पचायला चांगलं मदत करतं. Summer fat loss drink, summer weight loss drinks यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. तर हा झाला सहावा मुद्दा. आता सातवा आणि शेवटचा मुद्दा, साखर आणि मैदा या दोन गोष्टी तुम्हाला पूर्णपणे बंद करायच्या आहेत. हे 7 दिवस जर या तुम्ही 7 टिप्स पाळल्यात तर नक्की तुमचं बेली फॅट कमी होईल. ह्या सगळ्या टिप्स उद्यापासून पाळा आणि 7 दिवसांनी बरोबर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याचा किती फरक पडला. काही छोट्या गोष्टी असतात पण त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि आपल्याला सगळं माहिती असतं, पण आपण ते जोपर्यंत अप्लाय करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत काहीही बदल होणार नाही. आणि म्हणूनच नुसतं ऐकू नका, तर उद्यापासून लगेच चालू करा आणि मला रिझल्ट सांगा. खूप छान याचे रिझल्ट मिळतील आणि तुम्हाला जेवढं तुमचं टार्गेट असेल तोपर्यंत तुम्ही या टिप्स कंटिन्यू केल्यात तरी हरकत नाही. 7 दिवसामध्ये तुम्हाला जेवढा फरक पडेल तेवढाच तुम्ही 15 दिवस किंवा 21 दिवससुद्धा हे रिपीट करू शकता. हे सगळ्या टिप्स फॉलो करून बघा आणि मला तुमचे रिझल्ट नक्की सांगा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.